मित्रांनो, ही घटना आहे पुण्यातील. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर अंधार कथा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, कारण अशाच प्रकारच्या क्राईम स्टोरीज आपण आपल्या चॅनलवर दररोज आणत असतो. पुण्यातल्या एका पॉश सोसायटीत राहणारा समीर आणि त्याची बायको समीक्षा यांची जोडी सगळ्यांना परफेक्ट वाटायची. समीर हा एका मोठ्या कंपनीत मॅनेजर होता, तर समीक्षा दिसायला सुंदर आणि फिटनेस होती. पण तिचं मन मात्र किती चावट आणि क्रूर आहे हे कोणालाही माहीत नव्हतं. समीक्षा सतत सोशल मीडियावर अर्धनग्न फोटो टाकून मुलांना वेड लावायची. समीरच्या पैशावर ती ऐश करत होती, पण तिच्या नजरा मात्र दुसऱ्या अमीर लोकांवर होत्या. तिला हवी होती मस्त लाईफस्टाईल, ब्रँडेड कपडे आणि लक्झरी पार्ट्या. समीरला या गोष्टींचा अंदाज यायला लागला. त्याने तिच्या मोबाईलमध्ये hidden chats, WhatsApp call recordings आणि काही ओपन अश्लील फोटो पाहिले. त्याला धक्का बसला, पण त्याने तिला थेट काही विचारलं नाही. समीक्षाला समीरचा अडथळा वाटायला लागला, कारण समीरने तिच्यावर नजर ठेवायला सुरुवात केली होती. तिला त्याच्यापासून कायमची सुटका हवी होती, पण डायरेक्ट घटस्फोट घेतला तर समीरचा प्रॉपर्टीवरचा हिस्सा तिला मिळणार नव्हता. म्हणून तिने एक भयंकर प्लॅन केला. समीक्षाने तिच्या बॉयफ्रेंड विकीला बोलावलं. तो एक स्मगलर आणि गुन्हेगार होता. दोघांनी मिळून समीरला प्लॅनिंगनं संपवायचं ठरवलं. एका रात्री समीरला जेवणात झोपेच्या गोळ्या टाकल्या. जेव्हा समीर बेशुद्ध पडला, तेव्हा विकीने त्याच्या डोक्यावर लोखंडी रॉड मारला आणि त्याचा जागीच खून केला. पण इथे समीक्षा खूप स्मार्ट होती. तिने समीरचा मृतदेह घरात ठेवलाच नाही. विकीच्या मदतीने त्याचा मृतदेह एका बांधकाम सुरू असलेल्या इमारतीत सिमेंटमध्ये पुरला. समीर अचानक गायब झाल्यामुळे त्याच्या मित्रांनी पोलिसांकडे तक्रार केली. पण समीक्षा नेहमीसारखीच वागत होती. दुःख दाखवणं, रडणं आणि समीरला शोधण्याचं नाटक. पोलिसांना मात्र तिच्या वागण्यात काहीतरी गडबड वाटली. त्यांनी समीक्षा आणि विकीवर नजर ठेवायला सुरुवात केली. एका रात्री विकीने आपल्या मित्राला सांगितलेला मर्डरचा किस्सा पोलिसांनी रेकॉर्ड केला. पोलिसांनी समीक्षा आणि विकीला अटक केली. समीरचा मृतदेह सिमेंटमध्ये पुरल्याचं समजल्यावर सगळ्या शहरात खळबळ माजली. समीक्षाला जन्मपेटेची शिक्षा झाली. आता तिला आयुष्यभर जेलमध्ये राहावे लागणार. चावट बायकोने पैसा आणि मजेसाठी नवऱ्याचं बलिदान दिलं, पण नियतीच्या हातून ती सुटली नाही.